रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे शहरातील बुधवार पेठेतील आर जे ज्वेलर्स या दुकानातून तब्बल चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांची फॉर्मिंग ज्वेलरी चोरी करून कर्नाटकात फरार झालेल्या एका तरुणाला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे हा आरोपी कुठलाही सराईत गुन्हेगार नसून इंजिनिअरिंग कॉलेजचा टॉपर असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. आर्थिक अडचणीमुळे त्यानं चोरीचा मार्ग स्वीकारल्याचं समोर आलंय. संबंधित तरुणाचं वय एकोणीस वर्ष असून तो अरणहल्ली येथील रहिवासी आहे. सहा जुलै रोजी मध्यरात्री ही घटना घडली होती. आरोपीनं दुकानच्या वरच्या मजल्यावरील वॉशरूमच्या खिडकीतून आत प्रवेश करून फार्मिंग ज्वेलरी लंपास केली आहे. चोरीनंतर दुसऱ्या दिवशी दुकान मालकानं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी शोध सुरू केला. पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर यांच्या तपास पथकानं दोनशे तीस ते दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून आरोपीचा माग काढला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तो कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी सलग चार दिवस सापळा रचून स्थानिक पोलिसांच्या मदतीनं आरोपीवर पाळत ठेवली. अखेर सोळा जुलै रोजी गांधीनगर कोलार येथून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. न्यायालयानं त्याला एकोणीस जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.